मृत्यूचे कारणीभूत हेच अधिकारी आहेत. हां, आज आम्ही वारंवार आम्ही तक्रार करत असताना, तहसीलदार साहेबांशी, प्रांत साहेबांशी तक्रार करत असताना अद्यापर्यंत त्यांनी कानडोला केलेली आहे आणि अद्यापर्यंत डोकून इथं पाहिलं नाही.
काही दिवसांपूर्वी ज्या ठिकाणी थारचा अपघात झाला होता त्याच ठिकाणी पुन्हा एकदा एका चारचाकी वाहनाचा अपघात झालेला आहे. अगदी त्या थार गाडीलाच लागून ही गाडी आलेली आहे.
ताम्हिणी घाटात भीषण अपघातांची मालिका. दुपारी ऑरा कार 500 फूट दरीत कोसळली, एकाचा मृत्यू. सकाळच्या बस अपघातानंतर दुपारी पुन्हा दुर्घटना. सुरक्षा कठडे नसल्याने स्थानिकांचा संताप. ताम्हिणी घाटात आज अपघातांची भीषण मालिका पाहायला मिळाली. सकाळी बसचा अपघात झाल्यानंतर दुपारी 2:30च्या सुमारास आणखी एक गंभीर अपघात घडला आहे. सफेद रंगाची ऑरा कार क्रमांक MH 12 YQ 2234 ही ताम्हिणी घाटातील सुमारे 500 फूट खोल दरीत कोसळली आहे. विशेष म्हणजे याच ठिकाणी यापूर्वी महिनाभर आधी थार वाहनाचा अपघात झाला होता आणि त्याच ठिकाणी ही कारही कोसळली आहे. या भीषण अपघातात एका व्यक्तीचा मृत्यू झाला असून पोलीस प्रशासनासह SVRS rescue team घटनास्थळी दाखल झाली आहे. मृतदेह रेस्क्यू टीमच्या मदतीने बाहेर काढला जात आहे. दरम्यान हा अपघात माणगाव पोलीस ठाणे हद्दीत घडला असून या परिसरात वारंवार अपघात होत असल्याने या ठिकाणी सुरक्षा कठडे बसवावेत अशी वारंवार मागणी करूनही प्रशासनाकडून अक्षम्य दुर्लक्ष होत असल्याने स्थानिक नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
काही आता तासापूर्वी एक बसेस तिथे आपल्या इथं धडकली आणि त्यांना काढून न नेता लगेच आता एक ओरा गाडी आज जिथे मागे थार पडली तिथं एक ओरा गाडीमधली एक ॲक्सिडेंट झालेले तिथे साईटला. त्याच्यामध्ये आम्ही फोटोमध्ये एक अद्याप एक मृत्युमुखी दिसतो फोटोमध्ये, पण तिथं तर घटनास्थळी आता आमचे ग्रामस्थ आणि काही रेस्क्यू टीम गेलेली आहे. तर आता तिथं आपण पोचू काही थोड्या वेळात, किती आहेत, किती लोकसंख्या आहेत गाडीमध्ये ते पाहतील. खरं म्हटलं तर आज वर्षभरामध्ये आज जवळजवळ 100च्याहून अधिक आज मृत्युमुखी ह्या घाटामध्ये आज मृत्युमुखी ॲक्सिडेंट झालेले आहेत. ह्याला कारणीभूत आज MICRDCवाले आहेत. आज ॲक्सिडेंट होऊन अद्यापर्यंत मागे थारचा ॲक्सिडेंट अद्यापर्यंत कुठलाही MICRDCचा अधिकारी येत नाही. यांना कारणीभूत ते आहेत MICRDCवाले. खरोखरच मी आज आपले बांधकाम मंत्री माननीय शिवेंद्र राजे यांना आम्ही आज प्रस्ताव मी देणार आहे. मी स्वतः आज काही दिवसांपूर्वी मी प्रांत अधिकारी साहेब सानप साहेब यांच्याशी मी चर्चा केली आणि पत्रव्यवहार पण केलेला आहे की बाबा या घाटामध्ये वारंवार ॲक्सिडेंट होतात, त्यामुळे काहीतरी स्पीडी ब्रेक, साईटनी काय डिवायडर हे काहीतरी MICRDला सांगून हे करा तुम्ही. अद्यापर्यंत आज वर्षभर झाला इथून काही कोणी कानडोला करत नाही आणि अद्यापर्यंत येऊन इथं पाहिलं पण नाही. आणि जे कोण मृत्युमुखी पडलेले आहेत कारणीभूत ते अधिकारी आहेत. मी तर म्हणतो मंत्री महोदय शिवेंद्रराजे यांना म्हणतो, यांना जे कोण आधी यांना सस्पेंड करा, कारण हे यांना कारणीभूत कोण आहे, मृत्यूचे कारणीभूत हेच अधिकारी आहेत. हां, आज आम्ही वारंवार आम्ही तक्रार करत असताना तहसीलदार साहेबांशी, प्रांत साहेबांशी तक्रार करत असताना अद्यापर्यंत त्यांनी कानडोला केलेली आहे आणि अद्यापर्यंत डोकून इथं पाहिलं नाही. तर हे जे काय आहे ते कठोर कारवाई जे झाली पाहिजे.